नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. मित्रांनो, गेल्या काळामध्ये आम्ही अपडेट अमळनेर नाईन नावाने एक असं चॅनल सुरू केलं होतं जे सत्य आणि फक्त सत्यच दर्शकांपर्यंत पोहोचवत होतं. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे गेल्या आठ महिन्यापासून हे चॅनल आम्ही स्थगित केलेलं होतं आणि त्यावेळेला आम्ही आमच्या श्रोत्यांना दिलगिरी व्यक्त करून एक वचन दिलं होतं की येणाऱ्या आगामी काळात नव्या नावानं, नव्या रूपानं चॅनल आम्ही पुन्हा सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, ही वेळ आता येऊन ठेपलेली आहे. मराठी नववर्ष अर्थात पाडव्यापासून आपल्या सेवेमध्ये पुनश्च आम्ही सादर होत आहोत एका नव्या चॅनलच्या नावाने, D N A Maharashtra nine. हो, D N A Maharashtra nine. अगदी सत्यता बाळगणारा आणि परखड बातम्यांचं हे चॅनल असणार आहे. यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप किंवा दबाव या चॅनलच्या कोणत्याही बातम्यांना कोणी आणू शकणार नाही, याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि बातमीमागील पूर्ण सत्य या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत प पोहोचवणार आहोत. अशा या चॅनलच्या आगमनाची तारीख आम्ही पाडव्यापासून निश्चित केलेली आहे. मराठी माणसाचं नववर्ष हे पाडव्यापासून सुरू होत असतं आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आम्ही हे नवं चॅनल आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आपण यापूर्वी दिलेला प्रतिसाद पुन्हा एकदा आम्हाला अपेक्षित आहेच आणि आपल्या ज्या मागण्या आहेत बातम्यांच्या संदर्भातल्या, त्या आम्ही पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न निश्चितच करणार आहोत. धन्यवाद.